छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आता समावेश करण्यात आलाय. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं सोशल मीडिया अकाउंट एक्स वरती पोस्ट करत माहिती दिलेली आहे. या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून समावेश करण्यात आलाय. छत्रपतींच्या बारा किल्ल्यांना मिळालेली ही नवीन ओळख महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच आनंदाची बातमी ठरतीये. हे बारा किल्ले कोणते आणि या नवीन ओळखीचं नेमकं महत्त्व काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची यादी पुढील प्रमाणे: रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी. महाराष्ट्रातील या अकरा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तामिळनाडूमध्ये बांधलेल्या जिंजी या किल्ल्याचा सुद्धा या बारा किल्ल्यांच्या यादीमध्ये समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी आवश्यक असलेल्या अद्वितीय वैश्विक मूल्य या निकषांवर या बारा किल्ल्यांची निवड झाल्याचं कळतंय. शिवकालीन दुर्गाचे सामरिक स्थापत्य, सांस्कृतिक महत्त्व व सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्य शैली आणि गनिमी काव्याचं युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनांच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्याचं कळतंय. दरम्यान एक्सवर देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. मला हे सांगताना अतिशय आनंद होतोय की संपूर्ण देशवासियांचं आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेले आहेत. सर्वप्रथम मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी दिलेला पाठिंबा आणि केंद्र सरकारकडून सक्रिय सहभाग ही अत्यंत मोलाची बाब ठरली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने यात मोठी मदत केली. मी स्वतः विविध राजदूतांशी संपर्क केला. माझे सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा वेळोवेळी साथ दिली. याशिवाय माझे सहकारी मंत्री आशिष शेलार यांनी स्वतः युनेस्कोच्या महानिदेशकांची भेट घेतली व तिथे तांत्रिक सादरीकरण केलं. यामध्ये अनेकांचा हातभार असून देशभरातील शिवभक्तांसाठी हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. मी पुनश्च महाराष्ट्रातील सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटल्याप्रमाणे हा निर्णय येण्यामागे अनेकांचं योगदान आहे. खरं तर या ऐतिहासिक घडामोडीसाठी अनेक शासकीय यंत्रणांनी एकत्रित काम केलं होतं.
केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता निवडलेल्या पाच प्रस्तावांपैकी महाराष्ट्राचा मराठा लष्करी स्थापत्य हा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयाने युनेस्कोकडे पाठवण्यासाठी निवडला होता. या यशस्वी प्रवासात वास्तुविशारद डॉक्टर शिखा जैन आणि पुरातत्व संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांचं योगदान मोलाचं ठरतं, असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या पोस्टमध्ये नमूद केलंय. युनेस्कोच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनात राज्यातील अधिकारी, गड संवर्धन समिती सदस्य व तज्ज्ञांचा सहभाग होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आयकोमॉस तज्ज्ञ ह्याजॉंग ली यांनी या बारा किल्ल्यांना भेट सुद्धा दिली होती. दरम्यान युनेस्कोच्या या निर्णयानंतर पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी loksatta डॉट कॉमशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली की हा ऐतिहासिक निर्णय असून यामुळे छत्रपती शिवरायांचं कार्य आता जगभरात पोहोचण्यास मदत होणार आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या या निर्णयाबाबत आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.